Hello guys, welcome to my YouTube channel Fresh Feast Fables.
आज आपण हेल्दी व्हेज सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे मेयोनीज, तेल आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. स्टफिंगसाठी काकडी, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे ब्रेड घेतला आहे आणि ऑइलिंगसाठी ब्रश घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि काकडी हे मिश्रण एका बाउलमध्ये घेऊन मिश्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मेयोनीज आणि टोमॅटो केचप टाकून घ्यावे. तुम्हाला हवे असल्यास कमी जास्त तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्तही सॉस टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मिश्रण हे एकजीव चांगले करून घ्यावे जेणेकरून ते टेस्टी लागेल. मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी इथे दोन ब्रेड घेतलेले आहे. त्यामध्ये हे स्टफिंग आपल्याला भरून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त भरू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे चीजही टाकू शकता. मी इथे चीज घेतलेले नाही आहे. स्टफिंग नीट भरून झाल्यानंतर मी वरून ब्रेड ठेवते आहे. टोस्टरला व्यवस्थित ऑइलिंग करून घ्यावे जेणेकरून ब्रेड हा खाली चिटकत नाही आणि ब्रेडही कुरकुरीत होतो. आता मी हे ब्रेड त्यावरती ठेवले. आता हे ब्रेड आपले रेडी होण्यासाठी आपण मशीन चालू करून देऊ. ब्रेड आपले रेडी झाले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत हे दिसत आहे. मी तुम्हाला बाजू उलटी करून दाखवते. अगदी कुरकुरीत असे आणि टेस्टी असे सँडविच झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी खमंग सँडविच हे तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सॉसमध्ये बुडवून खाऊ शकता. आपले टेस्टी सँडविच तयार आहे.